तुमच्यासोबत असं नक्की झालं असेल की गाढ झोपेत असताना उंचावरून पडल्याचा भास होतो आणि घाबरून तुम्ही झोपेतून उठता. तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडत असेल की असं नेमकं का होतं, तर जाणून घेऊया यामागचं कारण. वैज्ञानिक भाषेत अशा उंचीवरून पडण्यासारखं भासणाऱ्या फिलिंगला HypnicJerk असं म्हणतात. आपल्या मेंदूला ही सवय असते की तो प्रत्येक वेळी आपल्या शरीरावर कंट्रोल ठेवतो. शरीराला जेव्हाही धोका जाणवतो तेव्हा मेंदू बॉडीला सिग्नल पाठवतो, ज्याने आपण सावध होऊन स्वतःला वाचवू शकतो. या HypnicJerk मागं सुद्धा हेच कारण आहे. वरून पडण्याचा भास तेव्हाच होतो जेव्हा आपण गाढ झोपेत असतो. झोपेत आपला श्वास कधी कधी मंद होतो आणि डोळे बंद असतात तेव्हा मेंदू कन्फ्यूज होतो की आपण धोक्यात आहोत. मंद श्वासामुळे मेंदू सक्रिय होतो आणि आपल्याला जागं करण्यासाठी स्वप्नात आभासी दृश्य बनवतो की आपण एखाद्या उंच ठिकाणी आहोत आणि खाली पडणार आहोत. अशाच हटके माहितीसाठी Mandal Aabhariला सबस्क्राईब करा.